हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर बघू शकता तुम्ही, मी आलेली आहे प्लॉटवर आणि इथं आलेली आहे आपली स्टाईल. फायनली आपली स्टाईल आलेली आहे. आणि आज हे दोन दिवसाचं मी ब्लॉग टाकत आहे. तर एका याच्यामध्येच मी दोन्ही दिवसाचं शूट केलेलं होतं ते टाकत आहे. तर हा ब्लॉग आहे बुधवार आणि गुरुवारचा, हे दोन दिवसाचं शूट आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे टॉयलेट आणि बाथरूमचं जे काम आहे तर हे बुधवारचं आहे. तर हे मी आले इथं प्लॉटवर आणि इथं आपलं बाथरूमचं काम चालू होतं. तर त्यांनी सुरुवातसुद्धा केली होती, मला यायला लेट झालं. तर इथं तुम्ही बघू शकता बाथरूमची स्टाईल लावणं चालू आहे. तर मला आल्यानंतर मला लगेच लक्षात आलं की ही स्टाईल आम्ही मागवली नव्हती, तर हा खूप मोठा गोंधळ झाला. तर ही स्टाईल नव्हती मागवली, आम्ही स्टाईल मागवली होती तर वेगळी मागवली होती. तर त्यांनी ही स्टाईल पाठवली आणि मी याच्या आधी यांनी ही स्टाईल लावलीसुद्धा होती, सुरुवातसुद्धा केली होती, म्हणजे दोन्ही भिंत झाल्या होत्या. तुम्ही बघू शकता ही तिसरी भिंत जे खिडकीची आहे ते चालू होती. तर आम्ही स्टाईल मागवली होती त्याची डिझाईन वेगळी होती आणि ही डिझाईन पाठवलेली आहे त्यांनी. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा ही डिझाईन कशी वाटत आहे. तर जे मी पा मागवली होती त्याच्यामध्ये व्हाईट होतं, म्हणजे फिश वगैरे होत्या, पण त्याच्यामध्ये नारळचे झाडं होते, म्हणजे गोवा बीच असते ना, गोवा बीच होतं सगळं. आणि खाली जे होते ते दगडाचं होतं, जे खालची जे फ्लोअरची स्टाईल होती बाथरूमची ते दगडाची होती, त्याच्यामध्ये कलर कलरचे दगडं होते आणि व्हाईट कलर जास्त होता. पण यांनी समुद्रासारखी पाठवली. तरी मी याच्या आधी यांनी सुरुवातसुद्धा केली होती लावायची, तर म्हणून मी यांना कॉल केला आणि ते म्हटले ठीक आहे जाऊ दे, जे आली ते ठीक आहे. आधीच वेळ घेतला त्यांनी बराच, स्टाईल पाठवायला खूप लेट केलं. आता इकून तिकून आली तर मग त्यांनी सुरुवातसुद्धा केली होती, अर्धी लावूनसुद्धा झाली होती, त्याच्यामुळं मग ठीक आहे म्हणले. आणि टॉयलेटची जी स्टाईल आहे हे मी चूज केलेली आहे आणि बाथरूमची जी स्टाईल आहे ती मिस्टरांनी माझ्या चूज केलेली होती. तर टॉयलेटची स्टाईल तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा तेही, आणि बाथरूमची तेही सांगा, ती तुम्हाला दोनपैकी कोणती स्टाईल आवडली ते मला कमेंट करून सांगा. आणि हा जो किचनचा जे स्टाईल लागत आहे तर हा मी शूट केलेला होता, गुरुवारचा शूट आहे हे सगळं. तर हे बुधवारी टॉयलेट आणि बाथरूमची स्टाईल लागली आणि हे गुरुवारी हे शूट केलेलं आहे. तर किचनची स्टाईल हे गुरुवारीच चालू झाली होती. तर तुम्ही इथे बघू शकता की किचनची स्टाईल आपली छान अशी आलेली आहे, जे मागवली तीच आलेली आहे व्यवस्थितपणे. आणि किचनची स्टाईल मी खूप माझ्या मनाने माझ्या पद्धतीने मी लावून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन डिझाईन होत्या आणि ही तुम्ही बघू शकता टॉयलेटची स्टाईल आहे, ही मी चॉईस केलेली आहे, माझी चॉईस आहे. हे मला नक्कीच सांगा की ही स्टाईल चांगली आहे की बाथरूमची चांगली आहे. तर हे खूप छान आहे आणि व्हिडिओमध्ये जशी दिसते ना अशी रिअलमध्ये याच्यापेक्षाही छान दिसते. आणि मी जास्त करून व्हाईट कलर मी जास्त ठेवलेला आहे, कारण की मला व्हाईट कलर फेवरेट आहे माझा आणि मला व्हाईट कलर खूप आवडतो.
त्याच्यामुळं मी व्हाईट कलर जास्त ठेवलेला आहे. आणि किचनमध्ये तुम्ही बघू शकता दोन डिझाईन्स आहेत. तर त्याच्यामध्ये कुठं लावायच्या डिझाईन्स, कशा लावायच्या, गॅपनुसार म्हणजे क्रॉसमध्ये सुद्धा आल्या पाहिजे, कशा लावायच्या, तर हे मी माझ्या विचारांनी मी त्यांना लावायला सांगितलेल्या आणि मी जसं म्हटलं त्याप्रमाणे त्या लावलेल्या आहेत. आणि हे टॉयलेटचं जे आहे ना, हे जे खालचं फ्लोअरची स्टाईल आहे ही व्हाईटमध्ये आहे आणि त्याच्यावर ब्लॅकिश असे रेषा आहेत. तर खूप छान आहे. मला टॉयलेटची खूप छान म्हणजे आवडलेली आहे स्टाईल आणि मला व्हाईटच पाहिजे होती. हे बाथरूमचे सुद्धा, पण बाथरूममध्ये जसं आपण समुद्रात जातो ना तसंच सेम झालेलं आहे. खाली पूर्ण निळसर आलेली आहे स्टाईल आणि वर पण खा मधामध्ये नि निळा समुद्र आहे, मधामध्ये फिश आहे, वर आभाळ आहे, असं झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं आता रेती टाकणं चालू आहे, बाथरूममध्ये भरणं चालू आहे, कारण की आज स्टाईल लागणार आहे खालची फ्लोअरची. आता टॉयलेटचं झाल्याच्यानंतर की याची चाल लागणार आहे बाथरूमचा फ्लोअर. तर तुम्ही बघू शकता काल फक्त भिंतांची झाली होती, फ्लोअर राहिला होता टॉयलेट बाथरूमचा. तर आज टॉयलेट बाथरूमचा एक मिस्त्री करत आहे टॉयलेट बाथरूमचा भी फ्लोअर खालचा आणि एक मिस्त्री करत आहे किचनची. तर दोन्ही मी शूट करत आहे. हे दोन दिवसाचं शूट आहे. आणि या मिस्त्रीला मी काल बुधवार खूप बोललेले होते, कारण की हा मिस्त्री एवढा कामचोरपणा करतो ना, खूप कामचोरपणा करते. ज्या दिवशी मी स्टाईल ब आली बघितलं त्याच्यानंतर मी त्याला काहीच बोलले नाही. त्याच्यानंतर मला ज्या ज्या चुका दिसल्या त्याला मी खूप ओरडले. अक्षरशः एवढे ओरडले ना की हा खूप धाकामध्ये होता, एवढे मी त्याला ओरडले, कारण की त्यांनी खूप जास्त गॅप सोडलेले होते. आणि मी त्याला क व्यवस्थित म्हणजे आधी तर काही बोलले नाही, म्हटलं करल नीट काम करल, व्यवस्थित करल, पण त्यांनी ना खूप कामचुकारा होता तो आणि मी त्याला खूप ओरडले. दोन दिवस लगातार ओर ओरडले त्याला मी. तिसऱ्या दिवशी तो आलाच नाही. तो म्हणला नको मॅडम खूप ओरडतात म्हणे. कारण की काम नीट केलं ना आपण ओरडत नाही, पण काम व्यवस्थित नाही केलं ना तर मग ओरडा तर खावाच लागेल. आणि एवढं हे आहे ना कामचुकार, हा हे जे व्हाईट सिमेंट आहे ना हे भरायचं नाही. त्यांनी काय केलं, भ भरायचं तेवढं भरलं आणि बाकीचं फेकून दिलं. एवढं महाग आहे ते सिमेंट, खूप महाग आहे. मग ओरडणार नाही तर काय, तर मग मी त्याला खूप ओरडले. तो दोन दिवस आला, तिसऱ्या दिवशी आलाच नाही. तर अशी परिस्थिती आहे. तर आता बघू शकता तुम्ही बाथरूमची स्टाईल लागणं चालू आहे, म्हणजे तळाची. तर काल पूर्ण भिंतीची स्टाईल लागली. भिंतीमध्ये त्यांनी एवढे गॅप सोडले, मोठे मोठे गॅप सोडलेले होते. आणि मी त्याच्यानंतर बघितलं, मला खूप म्हणजे वाईट वाटलं. म्हटलं यार आपण एवढं महागाचं मटेरियल आणायचं आणि तुम्ही असे असे करता, म्हणले तुम्ही एवढे गॅप सोडता. म्हणून नाही मॅडम कुछ नाही होता, ये नाही होता, असं तो मला म्हणत होता. आणि खिडकीला जी स्टाईल लावली त्यांनी ती लावता लावता तुटली आणि त्यांनी ती तशीच ठेवली. त्याला म्हटलं हे का बरं, म्हणे क्या होता है, कुछ नहीं होता म्हणे, क्या होता है म्हणे उसमें, मतलब क्या होता फिर? ग- ग- लगाने के बाद भी कुछ नहीं होता, लगा नहीं लगाते तो भी कुछ नहीं होता, फिर नहीं लगाते ना हम. इतना स एवढं सगळं आपण खर्च केला, एवढं पन्नास साठ हजार रुपयाचं मटेरियल आणलं कशासाठी? असे तुटलेली टाईल लावायसाठी का? त्याला खूप ओरडले मी. त्याच्यानंतर त्याला म्हटलं, हे काढ आणि नवीन टाईल लाव म्हणलं. तर मग त्यांनी ते काढली आणि नवीन लावली. मग त्याच्यानंतर तो मला सगळं विचारून करत होता, कारण की मॅडम नंतर मग ओरडतात. मग मॅडम म्हणतात की अ, लावलेली टाईल काढायला लावतात. का नाही का काढायला लावणार? तो उलटा मला म्हणत होता, क्या होता है मॅडम, कुछ नहीं होता. अरे, आपण क्या लावली नसती तरी काही झालं नसतं ना, लावली तरी काही होत नाही. आपण लावतो कशासाठी? एवढं आपण पैसा खर्च कशासाठी करतो? की छान दिसल, छान वाटेल आणि अ, मस्त अ, दि दिसल त्यासाठी आपण लावतो ना. कुछ नहीं होता हे काही उत्तर आहे का? कुछ नहीं होता. त्याला म्हटलं, काढ चल, न हे कर म्हणलं. खूप काम चुकारपणा करतो आणि म्हणजे त्याला काम करायचा एवढा कंटाळा खूप, म्हणजे असं करायचं म्हणून करायचं. आणि तो मला असाही म्हणत होता की आ, मैं इतने साल से काम कर रहा हूँ लेकिन आपके जैसा कोई मिला ही नहीं. मैंने आता तुम्हीच सांगा, <laughs> आपण त्याला ओरडणार नाही का? बाकीच्या लोकांसारखं नाही आहे. आपला पैसा कष्टाचा आहे, मेहनतचा आहे आणि घामाचा नाही, आपला रक्ताचा पैसा आहे. एवढा आपण मेहनत करत आहे, मेहनतीनं आपण सगळं उभं केलं. लोकांचे दोन नंबरचे असतील त्याच्यामुळे लोकं ओरडत नसतील. मला म्हटलं बाकीच्यांचं नाही माहिती, पण माझं माझं मला व्यवस्थित काम पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्यानंतर दोन दिवस आलाच नाही. मिस्टरांना तो मग म्हणत होता की बाबा मॅडम खूप ओरडतात, त्याच्यामुळं मी काही येत नाही. तो ठेकेदारांना बोलला, ठेकेदारांना मिस्टरांना सांगत होते माझ्या. म्हटलं नको ते नको म्हणलं, कारण की आपल्याला कसं व्यवस्थित नीट काम करणारा व्यक्ती पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता, चारही बाजूनं आपलं जे पट्ट्या लागणार आहेत भिंतीला, त्याचं काम चालू आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि हे गुरुवारची शूटिंग शूट केलेलं आहे. तर हे चारही बाजूनी ते पूर्ण काढत आहे. आणि ते म्हणले होते की बाबा आतमध्ये पूर्ण घालायची, म्हणजे जे पट्टी असते बॉर्डर, ती आतमध्ये पूर्ण टाकायची. पण मी म्हटलं नको, कारण की आपलं सिंगल विटीची भिंत आहे, कारण की इकडं सिंगल विटीचंच बांधकाम असते. तर त्याच्यामुळं म्हटलं नको, वीट खो फोडायची नाही, जेवढं प्लस्टर आहे तेवढंच फोडा आणि त्याच्यानंतर तुम्ही ते व्हाईट जे बॉर्डर असते ते तुम्ही त्याच्यामध्येच लावा. बाहेर आली तरीही चालेल मला, पण वीट नाही फोडायची. तर खरंच गाईज तुम्हाला सांगते की दोघंजणं असले ना तर खूप हेल्प होते. मिस्टर नाही आहेत त्याच्यामुळे माझी एवढी दोन तीन दिवस मला एवढं म्हणजे टेन्शन होतं आणि चूक झाली नाही पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे. निर्णय घेणं, डिसिजन घेऊन काम करणं तर खूप मोठं हे होते. आणि मिस्टरांना तसे मी फोन करून विचारत होते, पण मिस्टरांचं कसं आहे, ड्युटीवर असतात, त्याच्यामुळं त्यांना जास्त बोलता येत नाही आणि मला विचारता येत नाही. त्याच्यामुळं मला जेवढं कळालं तेवढं मी तसे तसे डिसिजन घेतलेत आणि तसं तसं मी त्यांना करायला लावलं काम. त्याच्यामध्ये काही चुकलं नाही म्हणा, पण व्यवस्थित मग मी मिस्टरांना नंतर समजूनही सांगितलं की असं असं मी काम करून घेतलं. तर मिस्टर म्हणले, ठीक आहे, तू केलं ते योग्यच आहे. तर तुम्ही इथं बघू शकता साईडच्या पूर्ण ते काढत आहेत. जे प्लस्टर आहे फक्त प्लस्टरच काढायला मी सांगितलेलं आहे. आणि उद्या आपली खाली फ्लोअरची स्टाईल लागणार आहे, त्यासाठीही काम चालू आहे. रेती वगैरे दोन्ही किचनमध्ये आणि हॉलमध्ये टाकून घेतलेलं आहे त्यांनी. आणि आता उद्या आपली फ्लोअरची फायनली स्टाईल लागणार आहे. तर तुम्हाला कसं वाटत आहे, माझी स्टाईल कशी आहे की टॉयलेट, बाथरूम आणि आपल्या किचनची, तर मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे जे सिमेंट उरलं होतं तर हे गॅप भरत होता. म्हणजे या मिस हा जो मिस्त्री आहे ना, याला एवढा धाक पडला होता माझा ना, मी आली की तो काही ना काही चुकी करायचा, म्हणायचा मॅडम तुम्ही आले की मला भीतीच वाटते म्हणायचा. तर तर बघू शकता तुम्ही की असं आपलं काम चालू आहे व्यवस्थितपणे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटत आहे मला हेही कमेंटद्वारे सांगा. मी जे निर्णय घेते ते कसे वाटत आहे, हेही माझी काही चुकी झाली का हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा गाईज. आणि इथे तुम्ही बघू शकता हे हेल्पर आहे, तर हे ते सगळं मटेरियल वगैरे त्यांनी टाकलेलं आहे आतमध्ये. हे जे खडी आहे ते हे टाकलेली आहे आणि किचनमध्ये सुद्धा भरलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या पुरती तुमची इथंच रजा घेते. भेटते तुम्हाला लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.